नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज झालेल्या म्हणजेच दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या समाज कल्याण भरतीचा जो काही पेपर झालेला आहे, तर कशा प्रकारे परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न पहा आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला, ई वेस्ट पार्क हे भारतातील कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, मुंबई. तर ई वेस्ट पार्क हे पहा भारतातील मुंबई या शहरामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, खालीलपैकी कोणती महाराष्ट्रातली आदिवासी जमात नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, संथाल. तर संथाल ही पहा महाराष्ट्रातली आदिवासी जमात नाही. प्रश्न क्रमांक तिसरा, स्टीफन हॉकिंग हे कोणत्या क्षेत्रामध्ये प्रसिद्ध होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा भौतिकशास्त्र. तर स्टीफन हॉकिंग हे पहा भौतिकशास्त्र या क्षेत्रामध्ये प्रसिद्ध होते. प्रश्न क्रमांक चौथा, माधवानुज हे टोपण नाव खालीलपैकी कोणाचे होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा काशीनाथ हरी मोडक. तर माधवानुज हे जे टोपण नाव आहे तर ते काशीनाथ हरी मोडक यांचे ते नाव होते. प्रश्न क्रमांक पाच, मध्य प्रदेश सरकारद्वारा कोणाला तानसेन सन्मान दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, पंडित सोपान चौधरी. तर पहा मध्य प्रदेश या राज्य सरकारद्वारा पंडित सोपान चौधरी यांना पहा तानसेन सन्मान दोन हजार तेवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक सहा, डोडाबेटा हे शिखर डॅशमध्ये स्थित आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन पहा निलगिरी. तर दोडाबेटा हे जे शिखर आहे तर ते पहा निलगिरीमध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक सात, शिका, संघर्ष करा व संघटित व्हा हे कोणाचे ब्रीदवाक्य होते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा बहिष्कृत हितकारणी सभा. तर शिका, संघर्ष करा, संघटित व्हा हे पहा बहिष्कृत हितकारणी सभा याचे ब्रीदवाक्य होते. तर हे हे जे घोषवाक्य आहे तर ते कोणी दिलेलं आहे? तर ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे.
प्रश्न क्रमांक आठ, महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद असणारे व्यक्ती खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, वसंतराव नाईक. तर पहा, महाराष्ट्र या राज्यामध्ये सर्वाधिक काळ मुख्यमंत्रीपद असणारे व्यक्ती कोण आहेत? तर ते वसंतराव नाईक हे व्यक्ती आहेत. प्रश्न क्रमांक नऊ, भारताचे सर्वोच्च शौर्य पदक खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, परमवीर चक्र. तर भारताचे सर्वोच्च शौर्य पदक कोणतं आहे? तर ते परमवीर चक्र हे आहे. प्रश्न क्रमांक दहा पहा, शिखाचे पवित्र स्थळ असणारे सुवर्ण मंदिर खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, अमृतसर. तर शिखाचे पवित्र स्थळ असणारे सुवर्ण मंदिर हे पहा अमृतसर या शहरामध्ये स्थित आहे. प्रश्न क्रमांक अकरा पहा, भारतीय संविधानामधील कोणते कलम हे मार्गदर्शक तत्वाबाबत नाही? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, कलम बत्तीस. तर पहा, भारतीय संविधानामधील कलम बत्तीस हे मार्गदर्शक तत्वाबाबत नाही. प्रश्न क्रमांक बारा, पन्ना ही हिऱ्याची खाण खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन, मध्य प्रदेश. तर पहा, पन्ना ही जी हिऱ्याची खाण आहे तर ती मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक तेरा पहा, सुधीर रसाळ यांना कोणत्या भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, मराठी. तर पहा, सुधीर रसाळ यांना मराठी भाषेसाठी साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक चौदा पहा, राष्ट्रपती राजवट ही घटनेच्या कोणत्या कलमान्वये लागू करता येते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, कलम तीनशे छप्पन. तर राष्ट्रपती राजवट ही घटनेच्या पहा कलम तीनशे छप्पन या कलमान्वये लागू करता येते. प्रश्न क्रमांक पंधरा, I N S निर्देशक हे जहाज पहा कोणत्या ठिकाणी भारतीय नौदलामध्ये सामील झाले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, विशाखापट्टणम. तर I N S निर्देशक हे जे जहाज आहे तर ते विशाखापट्टणम या ठिकाणी पहा भारतीय नौदलामध्ये सामील झालेलं आहे. प्रश्न क्रमांक सोळा, सौर ऊर्जेवर चालणारे देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मसाली गाव. तर सौर ऊर्जेवर चालणारे पहा देशातील पहिले सीमावर्ती गाव कोणतं आहे? तर ते मसाली हे गाव आहे.
प्रश्न क्रमांक सतरा, गांधीजींनी खालीलपैकी कोणाला आपले राजकीय गुरु मानले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, गोपाळकृष्ण गोखले. तर गांधीजींनी पहा गोपाळकृष्ण गोखले यांना आपले राजकीय गुरु मानलेले होते. प्रश्न क्रमांक अठरा, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलन हे कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर ऑप्शन क्रमांक चार, पुणे या ठिकाणी. तर पहा, पहिले राज्यस्तरीय शासकीय अधिकारी मराठी साहित्य संमेलन हे पुणे या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. प्रश्न क्रमांक एकोणीस, रक्त गोठवण्यासाठी खालीलपैकी कोणते जीवनसत्व हे आवश्यक आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, जीवनसत्व के. तर रक्त गोठवण्यासाठी पहा जीवनसत्व के हे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक वीस, बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, थायलंड. तर पहा, बौद्ध वारसा स्थळांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी गुजरात राज्य सरकारने थायलंड या देशासोबत करार केलेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, पंडित जवाहरलाल नेहरू. तर पहा, पंडित जवाहरलाल नेहरू यांचा उल्लेख हा भारताच्या परराष्ट्र धोरणाचे शिल्पकार म्हणून केला जातो. प्रश्न क्रमांक बावीस, राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला खालीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, भारतीय महावाळवंट. तर राजस्थानच्या मैदानी प्रदेशाला भारतीय महा महावाळवंट या नावाने ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये वृत्तपत्राच्या अग्रदूत म्हणून खालीलपैकी कोणाचा उल्लेख करता येतो? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, जेम्स हिकी यांचा. तर पहा, भारतीय वृत्तपत्राच्या इतिहासामध्ये वृत्तपत्राच्या अग्रदूत म्हणून जेम्स हिकी यांचा उल्लेख केला जातो. पुढील प्रश्न आहे, डायलिसिस उपचार पद्धती ही कोणत्या आजारामध्ये वापरली जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, मूत्रपिंडाचे आजार. तर डायलिसिस ही जी उपचार पद्धती आहे तर ती पहा मूत्रपिंडाचे आजार या आजारामध्ये वापरली जाते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विश्वनाथन आनंद हे कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, बुद्धिबळ. तर पहा, विश्वनाथन आनंद हे बुद्धिबळ या खेळाशी संबंधित आहेत.
प्रश्न क्रमांक सव्वीस, कोणत्या गव्हर्नर जनरलने सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा केलेली होती? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक लॉर्ड कर्झन. तर पहा, लॉर्ड कर्झन या गव्हर्नर जनरलने सन एकोणीसशे पाचमध्ये बंगालच्या फाळणीची घोषणा ही केलेली होती. प्रश्न क्रमांक सत्तावीस, अमर्त्य सेन यांना कोणत्या क्षेत्रात नोबेल पारितोषिक मिळाले? तर ऑप्शन क्रमांक एक पहा अर्थशास्त्र. तर अमर्त्य सेन यांना अर्थशास्त्र या क्षेत्रामध्ये नोबेल पारितोषिक हे मिळालेले होते. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये डॅश हा हक्क आपोआप निलंबित होतो. तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन स्वातंत्र्याचा अधिकार. तर पहा, राष्ट्रीय आणीबाणीच्या काळामध्ये जो आपल्याला स्वातंत्र्याचा अधिकार असतो तर तो पहा आपोआप निलंबित होतो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बाऊल हा लोककला प्रकार कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा पश्चिम बंगाल. तर बाऊल हा जो लोककला प्रकार आहे तर तो पश्चिम बंगाल या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे. पुढील प्रश्न आहे, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान व स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कर्मभूमी असणारे ठिकाण कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा रत्नागिरी. तर पहा, लोकमान्य टिळकांचे जन्मस्थान व स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कर्मभूमी असणारे ठिकाण कोणतं आहे? तर ते रत्नागिरी हा जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस या कोणत्या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा उत्तराखंड. तर राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस हे पहा उत्तराखंड या राज्यामध्ये आयोजित केल्या जाणार आहेत. प्रश्न क्रमांक बत्तीस, भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस हा खालीलपैकी कोणास जाहीर झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा लालकृष्ण अडवाणी. तर लालकृष्ण अडवाणी यांना पहा भारतरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर झालेला आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, महात्मा फुले यांना महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन कोणी म्हटलेलं आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा सयाजीराव गायकवाड. तर महात्मा फुले यांना पहा महाराष्ट्राचे बुकर टी वॉशिंग्टन हे सयाजीराव गायकवाड यांनी म्हटलेलं आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा सन एकोणीसशे वीसमध्ये. तर ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसची स्थापना ही सन एकोणीसशे वीसमध्ये झालेली होती.
प्रश्न क्रमांक पस्तीस, स्वर्णसिंह समिती ही खालीलपैकी कशाशी संबंधित होती? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, मूलभूत कर्तव्य. तर स्वर्णसिंह समिती ही पहा मूलभूत कर्तव्य यांच्याशी संबंधित होती. प्रश्न क्रमांक छत्तीस, मध्यान्ह भोजन योजना ही भारतामध्ये कोणत्या वर्षी सुरू झालेली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन, सन एकोणीसशे पंच्याण्णव. तर मध्यान्ह भोजन योजना ही पहा भारतामध्ये सन एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षापासून सुरू झालेली होती. प्रश्न क्रमांक सदतीस, पहिली जनगणना सन अठराशे बहात्तरमध्ये कोणत्या व्यक्तीच्या काळामध्ये झाली? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, लॉर्ड मेयो. तर पहिली जनगणना सन अठराशे बहात्तरमध्ये पहा लॉर्ड मेयो याच्या काळामध्ये झालेली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, गुजरातमधील कोणत्या नृत्य प्रकाराचा समावेश हा युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, गरबा. तर गुजरातमधील गरबा हा जो नृत्य प्रकार आहे तर त्याचा समावेश पहा युनेस्कोच्या यादीमध्ये झालेला आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, खालीलपैकी कोणते वृत्तपत्र हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केले नव्हते? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, संदेश. तर संदेश हे वृत्तपत्र पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले नव्हते. तर पहा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कोणकोणते वृत्तपत्र सुरू केलेले होते? तर ते पहिलं आहे मूकनायक पहा, दुसरं आहे जनता आणि तिसरं आहे समता. हे तिन्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वृत्तपत्र सुरू केलेले होते. प्रश्न क्रमांक चाळीस, एकवीस डिसेंबर सन एकोणीसशे नऊ रोजी जॅक्सनवर गोळ्या कोणी झाडल्या? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, अनंत कान्हेरेने. तर एकवीस डिसेंबर सन एकोणीसशे नऊ रोजी जॅक्सनवर पहा अनंत कान्हेरेने गोळ्या झाडलेल्या होत्या.